नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
ज्येष्ठ नागरिकांच्या कल्याणासाठी आणि त्यांच्या सुखशांती व समाधानासाठी प्रयत्न करणारी महाराष्ट्र ज्येष्ठ नागरिक महासंघ अर्थात फेस्कॉम हे राज्यात सर्वात मोठी संघटना आहे. या मा- संघटनेच्या ध्येय धोरणानुसार चंदगड तालुका ज्येष्ठ नागरिक समन्वय समितीच्या वतीनं ज्ञानेश्वर माऊली मंदिर, दाटे येथं रविवार दिनांक तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेबारा वाजता ज्येष्ठ नागरिकांचे विविध प्रश्न, समस्या, आरोग्य, प्रवास सवलत, गोरगरीब व शेतकऱ्यांना पेन्शन मिळावी, मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा सर्व ज्येष्ठ नागरिकांना लाभ मिळावा, ज्येष्ठांचा होणारा छळ, त्यांचे प्रश्न, समस्यासह विविध मागण्यांबाबत तालुक्यातील ज्येष्ठ नागरिकांच्या समवेत संवाद साधण्यासाठी स्नेहमेळावा आयोजित केलेला आहे. चंदगड तालुक्याचे तहसीलदार राजेश चव्हाण, चंदगडचे पोलीस निरीक्षक विश्वास पाटील, S T depot manager Santosh Patil यांना चंदगड तालुका ज्येष्ठ नागरिक समन्वय समितीने भेट देऊन ज्येष्ठ नागरिकांच्या विविध प्रश्नांवर चर्चा केली. या मेळाव्याला चंदगड विधानसभेचे विद्यमान आमदार शिवाजीराव पाटील, माजी मंत्री भरमूअण्णा पाटील, माजी आमदार राजेश नरसिंगराव पाटील, गोपाळराव पाटील, मानसिंगराव खोराटे, कोल्हापूर फेसॉमचे अध्यक्ष रामचंद्र ईश्वरा पाटील, अखिल भारतीय वरिष्ठ नागरिक महासंघाचे सदस्य प्राध्यापक रामकुमार सावंत, जयवंत भाऊ पाटील, डी एम कस्तुरे, उद्योजक इचलकरंजी, बी डी फराकटे, अध्यक्ष ग्रामीण विकास समिती फेस्कॉम मुंबई, शांताराम सटुप्पा पाटील, विलास भावकू पाटील, ॲडव्होकेट संतोष मळवीकर, कल्लाप्पा भोगन, लक्ष्मण गावडे, टी एम दुंडगे, महादेवराव होडगे, बी डी भोसले यांच्यासह कोल्हापूर प्रादेशिक विभाग व चंदगड तालुका फेस्कॉमचे सर्व पदाधिकारी, सदस्य उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. तरी तालुक्यातील ज्येष्ठ नागरिकांसह सर्वांनी या स्नेह मेळाव्याला उपस्थित राहू राहावं असं आवाहन चंदगड तालुका ज्येष्ठ नागरिक समन्वय समितीचे सचिव आर आय पाटील यांनी केलं आहे.